नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे किनवट तालुक्यातील पांगरी या गावामध्ये एकाच कुटुंबातील तिघांना विषबाधा झाल्याची. पाहूया सविस्तर.
राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांचा किनवट दौरा होऊन तीनही दिवस उलटले नाही तर किनवट तालुक्यातील पांगरी येथील एकाच कुटुंबातील तिघांना विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. निकितेत गणपत वनेकर वय 15 वर्षे, ऋषिकेश गणपत वनेकर वय 11 वर्षे व आई सुचिता गणपत वनेकर असे विषबाधा झालेल्याची नावे असून हे तिघेही एकाच कुटुंबातले आहेत. या तिघांनाही नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. विषबाधा झालेल्याचा प्रकार समोर आल्याने नांदेड येथून डॉक्टर अन्सारी, गणेश कुटरुवार, डॉक्टर प्रदीप शिंदे, औषधी भांडार प्रमुख गिराशे, आरोग्य सहाय्यक नंदू चव्हाण असे डॉक्टरांचे पथक पांगरी या गावात 4 जून रोजी धडकले. विषबाधा झालेल्या कुटुंबातील नातेवाईकांची प्रत्यक्षपणे भेट घेऊन त्या पथकाने विचारपूस केली. मात्र हा विषबाधा कशातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पण विषबाधा झालेल्या पीडित कुटुंबाने बैंगनाची भाजी व खिचडी व कलाकंद खाल्याचे समोर आले आहे. पांगरी या गावात दाखल झालेल्या डॉक्टरांनी येथील पाण्याचे नमुने घेऊन तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. विषबाधा झाल्याचे समोर आल्याने आरोग्य विभाग खडबडून जागे झाले असून इस्लापूर प्राथमिक आरोग्य केंद्रातील समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर रत्नमाला जानगेवाड, आरोग्य सेविका श्रीमती शेंद्रे, स्वाती कोटमड, आरोग्य सेवक मेटकर, सरपंच नितीन राठोड व आशा वर्कर अर्पणा वाघमारे यांनी या गावातील प्रत्येक घराला प्रत्यक्ष भेट देऊन स्वच्छतेबाबत सांगून विचारपूस करत आरोग्यविषयी काळजी घेण्याचे सांगितले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.